नमस्कार मित्रमैत्रिणींनो, निवडणुकीच्या काळात किंवा एरवीही काहीतरी चमत्कारिक विधानं करून, वक्तव्य करून खळबळ माजवून द्यायची आणि चर्चेत राहायचं ही शरद पवार यांची जुनी सवय आहे आणि त्यांना ते जमतंही. इंडियन एक्सप्रेसला आत्ताच नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी असं म्हटलं की येत्या 2 वर्षात देशभरातले प्रादेशिक पक्ष काँग्रेसच्या जवळ जाऊ शकतात किंवा विलीनही होऊ शकतात आणि त्यात त्यांच्या पक्षाचाही समावेश होऊ शकतो असेही संकेत त्यांनी दिले. त्यांनी असंही म्हटलं की आमची आणि काँग्रेसची विचारधारा सारखीच आहे. हे म्हणता म्हणता त्यांनी उद्धव ठाकरेंची आणि आमची विचारधारा सारखीच आहे अशी एक छोटीशी पुस्ती त्याला जोडली. तर या सगळ्या त्यांच्या वक्तव्यामागचा अर्थ काय आहे आणि खरंच असं घडू शकतं का, यावरच मी आज बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका ashwinaghor आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, अनेक प्रादेशिक पक्ष पुढच्या 2 वर्षात काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात असं जेव्हा पवार म्हणतात आणि आपली आणि काँग्रेसची विचारधारा एकसारखीच आहे असंही म्हणतात, तेव्हा त्यांची ही दोन्ही विधानं खरी आहेत असं मला वाटतं. म्हणजे एकूणच बारामती आणि आत्ता ज्या 11 मतदारसंघातल्या निवडणुका झाल्या त्यात फारसं काही बरं चित्र दिसत नसावं आणि त्यानुसार आपला पक्ष उरला सुरला जो राष्ट्रवादी पक्ष आहे तो काँग्रेसमध्ये विलीन करण्याच्या विचारात शरद पवार आहे का असं विरोधी पक्षांनीही म्हटलं आहे आणि काही विश्लेषकांनी असा अंदाज व्यक्त केला आहे. तर तोही त्यातनं एक निष्कर्ष काढता येऊ शकतो या निवडणुकीतले निकाल, कारण की राष्ट्रवादी पक्ष हा कोणाचा आहे तिथे त्या पक्षात आणि जनतेलाही, राष्ट्रवादीच्या समर्थकांनाही कोणाचं नेतृत्व मान्य आहे हे ठरवणारा निकाल असेल. तो जर अजित पवारांच्या बाजूनी गेला तर अजित पवारांकडे राष्ट्रवादी राहील आणि जो उरलेला पक्ष आहे त्या पक्षाचं स्वतःचं अस्तित्व काहीच असणार नाही. अशा वेळेला सुप्रिया सुळे यांची काहीतरी सोय करायची, पाठवणी करायची असा काही शरद पवारांचा विचार आहे का, त्यांचं पुनर्वसन करण्याचा विचार आहे का, हा एक सरळ साधा निष्कर्ष आहे. आणि काँग्रेसला विरोध करून पुन्हा काँग्रेसमध्ये जाणं हे शरद पवारांना काही नवीन नाही आणि त्यांच्या समर्थकांनाही नवीन नाही. मुळात काही विचारधारा घेऊन शरद पवार बाहेर निघाले होते असं नाही. आता ते किरकोळच कारण म्हणावं लागेल, कारण की साधारण 4-5 महिन्यातच त्यांनी पुन्हा काँग्रेससोबत युती केली आणि त्यानंतर आजतागायत ते काँग्रेससोबत यांना त्या मार्गाने आहेतच. त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये विलीन होणं हा काही राष्ट्रवादीसाठी वेगळा हे नाहीये. आणि पत्रकार सुद्धा त्याचं वर्णन चाणक्यांची कशी खेळी आहे वगैरे असंच करतील, त्याच्यामुळे त्याचंही काही आश्चर्य नाहीये. आपल्यापुरता प्रश्न पवारांनी कदाचित हा सोडवला असू शकेल, पण हे विधान करताना उद्धव ठाकरे यांची मात्र त्यांनी पंचायत करून ठेवलेली आहे, कारण शिवसेनेची विचारधारा ही आमच्यासारखी आहे असं त्यांनी म्हटलंय. म्हणजे स्वाभिमान, मराठी बाणा, दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही वगैरे वगैरे गर्जना करत शिवसेना म्हणून आपलं अस्तित्व टिकवण्याची जी धडपड उद्धव ठाकरे करताहेत, आता त्याच्यात त्यांच्यासमोर आणि ती करता करता शरद पवारांनीच त्यांना इतक्या पुढे आणलेलं आहे. अर्थात शरद पवार एकटे याच्यासाठी जबाबदार नाही आहे, आपण कुठे थांबायचं आणि कुठे नाही हे उद्धव ठाकरे यांना कळत नाही, त्याच्यामुळे पण हा सगळाच एक वेगळ्या व्हिडिओचा विषय होऊ शकेल. पण उद्धव ठाकरे यांच्यासमोर सुद्धा काँग्रेस हा एकमेव पर्याय आहे असं त्यांनी सूचित केलेलं आहे असं दिसतं. म्हणजे ते स्वतः अजूनही माझा पक्ष चोरला सिंड्रोममधून बाहेर आलेले नाही आहे. तोच पक्ष त्यांना आता जर काँग्रेसमध्ये विलीन करायचा असेल तर तो सगळा पक्ष चोरला वगैरे हा जो सहानुभूतीचा फॅक्टर आहे तोच काम करत नाही आहे असं पण याच्यातनं दिसतं. पण सहानुभूती आणि उद्धव ठाकरेंच्या विलिनीकरणाचा विषय ह्याच्यावर मी नक्की वेगळा एक व्हिडिओ करीन. फक्त एक जाता जाता एवढंच हे आहे की म्हणजे बाळासाहेबांसाठी जे आस लावून बसलेले शिवसैनिक अजूनही उद्धव ठाकरेंसोबत आहे, त्यांनी आता काय करायचं हा खूप मोठा प्रश्न आहे, हा हे आहे. आणि चतुराईनी शरद पवारांनी आपल्या भागातलं मतदान झाल्यानंतर हे स्टेटमेंट केलं आहे आणि उद्धव ठाकरेंच्या म्हणजे मुंबई, ठाणे, कल्याण हे जे उद्धव ठाकरे, मराठवाडा हे जे उद्धव ठाकरेंचे बॅस्टियन्स मानले जातात, तिथलं मतदान होण्याच्या आधी हे विधान केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचं टायमिंगसुद्धा आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. पण आता जनरल टर्ममध्ये त्यांनी कारण असं म्हटलंय की अनेक प्रादेशिक पक्ष असे विलीन होऊ शकतात. जनरल टर्ममध्ये जर आपण हा विचार केला की असं होऊ शकतं का, देशभरातले प्रादेशिक पक्ष असे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात का आणि त्याचा फायदा, राजकीय फायदा त्यांना मिळेल का, असा जर विचार करायचा झाला तर मला असं वाटतं की असा विचारही प्रादेशिक पक्षांसाठी अत्यंत आत्मघातकी ठरेल. कारण आत्ताच्या भारताच्या राजकारणाचा जर विचार केला तर प्रादेशिक पक्ष आणि काँग्रेस अशी जर तुलना केली तर इंडिया आघाडीमध्ये जे प्रादेशिक पक्ष आहे त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम मला जर वाटत असेल तर तो काँग्रेस आणि राहुल गांधी, पर्टिक्युलरली काँग्रेसचं नेतृत्व हा आहे. कारण की काँग्रेसचं नेतृत्वच त्यांना पुढे येऊ देत नाही आहे, त्यांच्या इतर कुठल्या नेतृत्वाला पुढे येऊ देत नाही आहे आणि काँग्रेस म्हणजे असून अडचण नसून खोळंबा असं काहीतरी काँग्रेससोबत त्यांचं झालेलं आहे. कारण देशभरातला एक राष्ट्रीय पक्ष काँग्रेस आहे, पण प्रत्येक राज्यात मग ते बंगालमध्ये ममता बॅनर्जी घ्या, समाजवादी पार्टी अखिलेश यादव उत्तर प्रदेशात घ्या, तामिळनाडूत द्रमुक घ्या, YSR Congress, Biju Janata Dal हे इंडिया आघाडीचे घटक पक्ष नाही आहेत, पण हे सगळे पक्ष आपापल्या राज्यात मजबूत आहेत.
आणि हे सगळे पक्ष जिथे जिथे मजबूत आहेत तिथे तिथे भारतीय जनता पार्टी अजूनही म्हणावा तसा शिरकाव करू शकलेली नाही. म्हणजे यांची तगडी फाईट. अगदी बिहारमध्ये लालूप्रसाद यादव यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध झाले असून सुद्धा तेजस्वी यादव यांच्याबद्दलचं आकर्षण कायम आहे आणि आजही बिहारमध्ये तेजस्वी यादव आणि नितीश कुमार हेच दोन तगडे नेते आहेत तिथे राष्ट्रीय पक्षांना. आणि एकेकाळी या सगळ्या राज्यांमध्ये काँग्रेस होती, पण आज त्या सगळ्या राज्यांमधनं काँग्रेस जवळजवळ नामशेष झाली आहे या प्रादेशिक पक्षांच्या ताकदीमुळे आणि त्यांनी गांभीर्याने आपल्या राज्या राज्यांमधलं राजकारण केल्यामुळे निदान त्यांनी आपल्या राज्याला तरी आपल्या राजकारणात प्रथम स्थानी ठेवलेलं आहे. महाराष्ट्रात तसं झालेलं दिसत नाही आहे, म्हणून महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष दुबळे आहेत. पण बाकी राज्यांचा विचार करता प्रादेशिक पक्षांसाठी काँग्रेस ही अडचण ठरते. त्यांनी जागा वाटपात काँग्रेसला जे स्थान दिलं आहे त्याच्यातनं आपल्याला हे लक्षात येतं की काँग्रेस ही त्यांच्यासाठी अडचण आहे. आणि इंडिया आघाडी एकत्रित म्हणजे ह्या निवडणुकीत ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी व्हावी यासाठी भाजपा आटोकाट प्रयत्न करत आहे आणि ती तशी होऊ नये यासाठी इंडिया आघाडी आटोकाट प्रयत्न करत आहे. त्याच्यातूनच काँग्रेसची स्थिती याच्यातनं दिसू शकेल. अशा वेळेला काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा विचार सगळ्या प्रादेशिक पक्षांसाठी अत्यंत आत्मघातकी असू शकेल. जसं की काँग्रेस आणि भाजपा अशी फाईट जिथे जिथे होते आहे, मग मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, छत्तीसगड असेल किंवा हिमाचल प्रदेश असेल, उत्तराखंड, अशा सगळ्या राज्यांमध्ये भाजपासाठी सोपा विजय आहे. हे भाजपाचे काय म्हणतात त्याला गोदी मीडियामध्ये नसलेले सुद्धा विश्लेषक सांगतात आहे की जवळजवळ सगळ्या सीट्स इथल्या भाजपा सहज जिंकू शकेल. जिथे जिथे काँग्रेस आणि भाजपा फाईट आहे, जिथे जिथे त्यांचा प्रादेशिक पक्षांशी लढा आहे तिथे तिथे भाजपाला जोरदार फाईट मारावी लागते आहे. याच्यावरनं प्रादेशिक पक्षांची आजची स्थिती आणि काँग्रेसची आजची स्थिती हे कळत आहे. अशा वेळी हे सगळं विधान शरद पवारांचं म्हणजे ऑल ओव्हर देशासाठी तर ते काही सोयीचं किंवा याचं नाहीच आहे आणि कुठलाही प्रादेशिक पक्ष बघणार पण नाही शरद पवारांच्या या विधानाकडे. प्रादेशिक पक्षांना माहिती आहे की आपलं जे काय अस्तित्व असेल ते आपलं काँग्रेससोबत न जाण्यामध्ये आहे, काँग्रेससोबत जाण्यात नाही आहे. मग विलिनीकरणाबद्दल शरद पवार कशाला बोलतात? तर पुन्हा माझ्या पहिल्या मुद्द्यावर येते की नेतृत्वाची सोय म्हणजे इथला लढा, राष्ट्रवादी काँग्रेसमधला जो लढा आहे तो पूर्णपणे नेतृत्वाचा लढा आहे. पक्ष सुप्रियाताईंकडे असावा का अजितदादांकडे असावा, तिथे हा निकाल बहुतेक शरद पवारांना, राजकारणी म्हणून शरद पवारांना माहिती आहे की तो अजित पवारांकडे असावा, पण वडील म्हणून शरद पवारांना ते मान्य नाही आहे. त्यामुळे त्यांनी ही फाईट आपल्या त्या दोन मुलांमध्ये सोडून दिली आहे. जो जिंकणार आहे त्याच्याकडे राष्ट्रवादी जाणार आहे.
पण पुत्री मोहमुळे तिच्या दुसऱ्या घराची तर त्यांना काहीतरी सोय करावी लागणार आहे. अशा वेळी महाराष्ट्रातल्या काँग्रेसचं आयतं वायतं नेतृत्व जर सुप्रियाताईंना मिळालं तर एक पक्ष त्यांना मिळेल, नाहीतर उरलेला राष्ट्रवादी त्यातले आता समजा अजित पवार जिंकले तर उरलेला राष्ट्रवादीतले लोक जातील. अशा वेळेला मुलीच्या दुसऱ्या काहीतरी एका घराची पाठवणी तिकडे करण्याची सोय शरद पवार करतायत का, हा एवढाच मला प्रश्न आहे. पण सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालचं काँग्रेस महाराष्ट्रातल्या काँग्रेसला मान्य आहे का, हा दुसरा प्रश्न आहे, हा मुळात प्रश्न आहे. त्याच्यामुळे या दोन विधानांचा शरद पवारांच्या अर्थ माझ्या दृष्टीने मी एवढाच लावेल. आता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.